नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच राही आली आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप छान होणार आहे. जसं जर आपले आधीचे व्हिडिओज तुम्ही पाहिले असाल तर आपल्या घरी पालखीचं आगमन झालं होतं आणि ती वस्तीला आली होती, राहायला आली होती. आणि तसंच सेम सगळं फंक्शन आपल्या अमोलदादाच्या म्हणजे छोट्या आयुषच्या घरीसुद्धा आज होणार आहे. तर आम्ही सगळे तिकडे चाललो आहे. मी आणि राही आहोत. पाठवून मम्मी आणि काकी कुठे पाठवून मम्मी आणि काकी पण येत आहेत. तर तसंच सेम आहे, पण तरीसुद्धा मला हे सगळं रेकॉर्ड करून सेव्ह करून ठेवायचं आहे म्हणून आजचा हा व्हिडिओ करते आहे.
कमी पडतंय ना.
हात दाखव.
Bye bye.
<laughs>
धरा म्हण्या कृष्ण्या मग कसं आहेत बायका येतो मी जरा.
मंडळी, आम्ही आपल्या आयुषच्या घरी पोहोचलो ना, तर तेव्हा तिथे काकाने मोठ्या आवाजात शिमग्याची गाणी लावली होती आणि ती जर ऐकवली असती तर माहिती आहे सगळ्यांना कॉपीराईट क्लेम आला असता. त्यामुळे आजचा बऱ्यापैकी व्हिडिओ हा व्हॉइस ओव्हरनेच असेल. ज्या सगळ्या काकांनी आपल्या घरी जेवण बनवलं तर तेच काका आज इथे सुद्धा जेवण बनवणार होते. आयुषचं घर अशा प्रकारे छान सजवलं होतं. अंगणात छत बांधलं होतं, झालर लावली होती. आणि हे कोण बरं तिघे इथे बसलेत, आपण जरा पुढे जाऊन बघूया. हा, अरे हा तर आपला वेदू, विघ्न्या आणि बंडू दादा काय करतायत? हे कैरी खातायत तिघे. मला कोणी विचारत पण नाही. हे बघा, हा जो चष्मा घालून मुलगा तुम्हाला दिसतोय ना, त्याचं नाव आहे विघ्नेश, पण आम्ही सगळे त्याला प्रेमाने विघ्न्या असं म्हणतो. विघ्न्याचं स्वतःचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावर तो बेंजोचे व्हिडिओ किंवा इन्स्ट्रुमेंट वादनाचे व्हिडिओ शेअर करत असतो. आणि कधी नव्हे तो आमचा भाव्या दादा काम करतोय, म्हणजे कार्यक्रम तर अगदी दणक्यात होणार आहे आज. ग्रामदेवता आई नवलाईच्या स्वागतासाठी वहिनीने अशी सुंदरशी रांगोळी काढली होती. छान आली आहे ना रांगोळी. आणि हा कोणाला? आयुष, हाय. आता इथे जेवणाच्या पंक्तीला पण सुरुवात झाली आहे. सगळ्यांची जेवणं उरकल्यानंतर भांडी घासून मग सगळेजण आपापल्या घरी गेले आणि रात्री आईच्या सेवेसाठी पुन्हा आयुषच्या घरी परत आले. आणि त्यांचं घर रात्री इतकं सुंदर दिसत होतं माहिती आहे. ग्रामदेवता आई नवलाईची पालखी अंगणामध्येच विराजमान होती, कारण एकदा पालखी घरी गेल्यानंतर पालखीचं शिंपणं होऊनच तिला घराबाहेर काढण्याची आमच्या गावची पद्धत आहे. आली आपल्या वाडीतल्या श्री नवलाई देवी पालखी नृत्य पथकाची गाडी आणि हा आहे आपला रुद्र, जो थोडासा स्टाईल मारत येतोय.
मंडळी, आज जगभरात भलेही internet, Netflix, web series, YouTube यांचा जमाना असला तरीही कोकणी माणसांचं मन आजही आपल्या परंपरेनं चालत आलेल्या मनोरंजनाच्या साधनांमध्येच रमतं. ज्यात प्रामुख्यानं समावेश होतो तो म्हणजे नमन, जाखडी, शक्तितुरा, भारूड आणि पालखी नृत्य पथकांचा. आणि शिमग्यात तर पालखी नृत्य पथकाचा कार्यक्रम जिथे कुठे असेल लोक दूर दूरून येतात. आणि आजही जेव्हा आपल्या अमोलदादाच्या घरी पालखी नृत्य पथकाचं सादरीकरण होतं ना, अगदी बाजूच्या गावातले लोकंसुद्धा पाहायला आले होते. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं की पालखी जेव्हा अशा प्रकारे आपल्या लेकरांच्या खांद्यावरून रिंगणात येते ना, तेव्हा असं वाटतं की जणू एखादी महाराणी आपला गड उतरून आपल्या प्रजेला भेटायला येते. आणि हे माझं नाही, माझ्या मम्मीचं म्हणणं आहे, जिला आणि माझ्या काकीला काल आमच्या घरी कार्यक्रम असल्यामुळे पालखी नृत्य पथकाचं हे सादरीकरण पाहायला येता आलं नव्हतं, म्हणून आज त्या दोघी आवर्जून आल्यात आणि सगळ्यांच्या आधी येऊन बसल्यात. त्यानंतर आपल्या लेकरांच्या अंगावर मनसोक्त खेळून झाल्यानंतर आणि तिच्या लेकरांनीसुद्धा तिला हवं तसं खेळवून झाल्यानंतर आई नवलाईची पालखी अमोलदादाच्या घरी विराजमान झाली.
डोळे थोडेसे सुजल्यासारखे वाटतायत, कारण दोन तीन दिवस सलग जागरण होत आहे, पण त्याच्यात एवढं काहीच वाटत नाही आहे, कारण जसं सगळं पूर्वीसारखं होईल तर हे सुद्धा निघून जाईल. तुम्ही पाहिलं असाल की काल अमोलदादाच्या घरी आई नवलाई विराजमान झाली आणि रात्रभर ती तिथेच राहिली. तर म्हटलं आज ती इतक्या जवळ आहे तर जाऊन नमस्कार करून येते, तिला एकदा शेवटचं पालखीत बसलेला बघून येते.
ते पालखीसोबत जायचं आता.
पुढे जाऊया थोडा वेळ. हा ये. येतोय?
चप्पल बी नाही जायचंय.
हा चप्पल बेना. ये ये. अरे चल. आयुष पॅन्ट वर घे, बेल्ट नाही लावलास.
कुठं घर आले? आले मी अमोलदादाकडून जाऊन. मी त्यांच्या घरी गेले तेव्हा पालखीची पूजा आणि शिंपणं दोन्ही झालं होतं. आत्तासुद्धा पलीकडच्या वाडीतून हलकासा ढोलांचा आवाज येतोय आणि मन अजूनही तिकडेच त्याच दिशेला धावतंय. आता संध्याकाळपर्यंत पालखी पुढे सरकेल आणि मोहल्ल्यात जाऊन मुसलमान ज्या स्त्रिया असतात त्यासुद्धा पारावर ओट्या घेऊन येतात, तर त्या ओट्या ती स्वीकारेल आणि त्यानंतर देवळात जाऊन चाकेला बसेल, तिची चाक काढली जाईल, नजर उतरली जाईल आणि मग रूपं काढून ह्या वर्षीचा शिमगा संपेल आणि पुन्हा एका वर्षाची प्रतीक्षा लागून राहील आपल्याला की कधी एकदा शिमगा येतोय. शिमग्याची आणि गावदेवीची पालखी घरी येण्याची जेवढी ओढ होती ना मला, तेवढीच ओढ मला काय आणि इतर माणसांना जे कोकणात राहतात, प्रॉपरली कोकणात राहतात त्यांना काय असणारच आहे. ती म्हणजे पालखी येताना एकटी येत नाही, ती आपल्या घराबाहेर गेलेल्या आपल्या माणसांना घरी घेऊन येते. आणि कारण रोज वाडीत फिरताना तीच तीच चार डोकी पाहायला मिळतात, पण गणपती आणि शिमगा हे दोनच सण असे आहेत की ज्यावेळी घराबाहेर असलेला प्रत्येक कोकणी माणूस आवर्जून कोकणात येतो आणि त्यामुळे आपलं घर, आपली वाडी, आपला गाव एकदम भरून जातो आणि ह्याच दिवसांची वाट बघत असतो प्रत्येक कोकणी माणूस.